ज्या स्वराज्याच्या
सर्व शंभू भक्तांना विनंती आहे की फोटो सेशनसाठी आपण कृपया गर्दी करू नका.
आपण सर्वजण राहतोय ती स्वराज्याची संकल्पना त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव हा विचार दिला, सर्व धर्मातल्या लोकांना एकत्र केलं.
आज शंभू भक्तांना दर्शन हे महत्वाचं आहे, त्यामुळं आपलं दर्शन झाल्यानंतर कृपया आपण जागा सोडा, समाधी स्थळापासून थोडंसं बाजूला या. सर्वांना विनंती आहे, आपण आपलीच काळजी घ्यायची आहे आणि ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांनी कृपया रांगेतच या.
एवढंच नव्हे तर राज्यकारभारात लोकांचा सहभाग असावा ह्यांनी त्या काळात ती कल्पना मांडली.
ज्यांना बाहेरून दर्शन घ्यायचं आहे त्यांनी बाहेरच्या बाजूने प्रदक्षिणा घाला. अशा प्रकारचे सर्व शंभू भक्तांना विनंती आहे.
म्हणजे लोकशाहीचा ढाचा ज्यांनी रचला छत्रपती शिवाजी महाराजांनी.
या ठिकाणी शासकीय पूजेसाठी Pune जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब हे उपस्थित आहेत.
आणि आज तीनशे छत्तीसावी पुण्यतिथी छत्रपती संभाजी महाराजांची आहे.
गजानन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार. Pune जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं वढू ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार.
मला समजत नाही काय झालंय काय लोकांना की तसं पाहायला गेलं तर देव आपण कोणी बघितला नाही, मी तर बघितला नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने
स्वप्नील रहाणे स्वप्नील रहाणे कुठे असतील तर कृपा करून आपण या ठिकाणी समाधी परिसराच्या समोरच्या झाडाखाली लिंबाच्या झाडापाशी एकत्र यायचे.
देव निश्चितपणे पाहायला मिळाला. त्या काळातले आपल्या जे लोक होते त्या सर्वांना,
स्वप्नील रहाणे.
हे आपले पूर्वज होते. आणि ह्या आज या लोकशाहीमध्ये म्हणजे थोडक्यात तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे मूळ पुरुषच म्हणायला पाहिजे ना, युगपुरुष आपण म्हणतो.
सर्व शंभू भक्तांना विनंती असेल की आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाणार असाल तर कृपा करून रांगेत जायचे.
दुर्दैव एवढंच आहे
महिलांसाठी रांग असावी, ती सर्वांनी व्यवस्था करावी.
की ह्या मूळ पुरुषांची, राजमाता जिजाऊ असतील, शिवाजी महाराज असतील आणि संभाजी महाराज,
सर्वांना विनंती असेल कृपा करून एका बाजूने महिलांसाठी दर्शनासाठी जागा द्या.
त्यांची वारंवार थट्टा, अवहेलना, म्हणजे गलिच्छ त्यांच्यावरती विधानं केले जातात.
सुरूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेशराव डोके या ठिकाणी साहेब उपस्थित आहेत.
ज्यांनी सर्व ह्या ज्यांनी संपूर्ण आयुष्य स्वतःचं एक एक क्षण लोकांच्या हितासाठी वेचला, आज तीच तेच लोक, तो समाज, या समाज आता एवढा विकृत झालाय का?
आपले वढू ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार.
आणि युगपुरुषांचं साठी अवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत? जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषामुळे जे महापुरुष जन्माला आले, अनेक झाले, त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ अनेकदा मी सांगून सुद्धा, व्यक्तिशः माझं मत नाही, सर्वांचं मत आहे, हे तर अगोदरच व्हायला पाहिजे होतं. कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसते. हे मागच सांगितलं होतं की मोकोकासारखा जो कायदा आहे, कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल बेलेबल किमान एक दहा वर्ष सक्त त्याला शिक्षा लाव लागली लागू झाली पाहिजे, असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही. मोकोकाचा केला, अट्रॉसिटीज ॲक्ट केला, सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं, पण सर्व पक्ष ह्या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतःकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतात. आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात, ह्याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही? अजून वेळ गेली नाही का त्यांना? म्हणजे म्हणजे त्यांचा अवमान व्हावा असं हे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का? मला तर वाटत नस नाही. पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना, कायदा पारित केला पाहिजे, अस्तित्वात आणला पाहिजे, तरच हे संपूर्ण सगळं थांबणार. आणि साधारण साठ दिवसाच्या आत लवकर त्याची संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा ह्याच्यातनं त्याच्या त्याच्या माध्यमातनं संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे. त्याचबरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी महाराज, आधारस्तंभ संभाजी महाराज, काय बोलायचं आता? ज्या आधारस्तंभ, ज्या युगपुरुषांमुळं महापुरुष झाले, जन्माला आले,
दत्ताभाऊ वाजे, कृपा करून आपण स्मारकपाशी एकत्र या.
त्यांच्या स्मारकासाठी
दत्ताभाऊ वाजे.
अनेक तरतुदी मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या, पण साधं एक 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 अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक स्मारकासाठी एक रुपयासुद्धा अजूनपर्यंत म्हणजे ती तरतूद करण्यात आलेली नाही.
ते समुद्रातलं स्मारक रखडलं ना, त्याला तरतूद झालेली आहे.
तर एक मिनिट जरा मला बोलल्यानंतर बोलाल. आणि एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना तुम्ही आधारस्तंभ म्हणून मानता ना, युगपुरुष आणि हे ते. अजून शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला नाही, पण त्यांच्यामुळं हे जे महापुरुष आले त्यांचा मात्र शासन मान्य इतिहास प्रकाशित झाला. चांगलं आहे, पण तुम्ही मूळ पुरुषालाच विसरला ना. ज्या जो मूळ जे मूळ पुरुष जर नसते ते महापुरुष आपल्याला दिसले तरी असते का?
सकाळी मुखपदयात्रेसाठी जे ज्वालापात्र होतं ते ज्वालापात्र कृपा करून या ठिकाणी समाधीच्या समोरच्या बाजूला घेऊन यायचंय.
आपण तरी दिसलो असतो का? त्याचबरोबर
ज्यांच्याकडे सकाळी मुखपदयात्रेचं ज्वालापात्र होतं ते रिकामा ज्वालापात्र आपण या ठिकाणी समाधीच्या बरोबर समोरच्या बाजूला जे कार्यकर्ते थांबले त्यांच्यापाशी सुपूर्द करायचे.
अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवणार अशी घोषणा नाही, तर त्यावेळेस त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला मी मला स्वतःला निमंत्रण होतं.
वढू बुद्रुक या ठिकाणचे कार्यकर्ते सकाळच्या ज्वालापात्र आपल्यापाशी असेल तर ते कृपा करून झाडापाशी समाधीच्या समोर आणून द्यायचे.
ठीक आहे, तिथं जर तिथं जागा जर तिथं करता येत नसेल तर मुंबईसारख्या ठिकाणी मोठ एवढी जागा आहे, मोठं आंतरराष्ट्रीय तिथं स्मारक शिवाजी महाराजांचं हे झालंच पाहिजे. आणि का होऊ नये?
प्रवेशद्वारावरती पुरुष मंडळींना विनंती असेल, आपण एका बाजूला महिलांसाठी जागा ठेवावी.
त्याचबरोबर शिव स्वराज्य सर्किट जे काय राजधानी होत्या मराठ्यांच्या, राजगड असेल, रायगड असेल, जिंजी असेल, Satara असेल, असे संपूर्ण जे किल्ले आहेत, असे एक शिव स्वराज्य म्हणजे रामायण सर्किट तसं बुद्ध सर्किट त्या धर्तीवरती एक शिव स्वराज्य सर्किट स्थापन केलं पाहिजे, ते सुद्धा नाही.
सर्व पुरुष मंडळींना विनंती असेल, कृपा करून आपण एका बाजूने महिलांसाठी जागा ठेवावी. महिला रांगेमध्ये उभ्या आहेत, आपण बलाचा वापर करू नका. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी Pune जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदचे गजानन पाटील साहेब, शिरूर गटविकास अधिकारी महेश डोके साहेब तसेच जिल्हाधिकारी माननीय डुडी साहेब यांचं या ठिकाणी थोड्या वेळात आगमन होईल.
पण त्यातनं होणार काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा लोकां भावी पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम कर होईल. त्याच्या माध्यमातून एक टुरिस्ट स्पॉट्स निर्माण होतील, लो रोजगार लोकांना उपलब्ध होईल.
त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पादुका स्नान आणि अभिषेक होईल, याची सर्वांनी सर्व भक्तांनी नोंद घ्यायची.
आणि जे अलीकडं आपण जे पाहतो मायग्रेशन होतंय मोठमोठ्या शहरांकडं, ते थांबल. लोक त्यांच्या त्यांच्या शहरामध्ये, त्यांच्या गावांमध्ये तिथं त्यांना रोजगार मिळाल्यामुळे कुठं जाणार नाही.
अभिषेक चालू असताना दर्शन रांग बंद होईल याची सर्वांनी नोंद घ्यायची.
आणि शासन मान्य इतिहास प्रकाशित न केल्यामुळं एखादा असतो कलाकार असतात, अलीकडे तर भरपूर कलाकार झाले, कादंबऱ्या लिहितात. ही माझी कल्पना होती. अरे तुझी कल्पना आम्हाला करायची काय? त्याला काय इतिहासाचं काय दाखले आहेत का? नाही. आणि त्याच्यामुळं सिनेमॅटिक जी लिबर्टी म्हणतो आपण, ही लोकं घेतात. वास्तविक जे सेन्सर बोर्ड आहे त्या सेन्सर बोर्डमध्ये संपूर्ण इतिहासकार पाहिजे. तिथं ती स्क्रिप्ट जे कोण हे जे बनवतात ती त्यांच्याकडे जाऊ दे, पुढे जाऊ दे, त्यात काय बदल करणार आहे ज्यांनीमुळं ज्याच्यामुळं
स्थानिक जे संयोजक मंडळी आहे त्यांना विनंती आहे की दर्शनासाठी आपण त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन करायचंय.
समाजात तेढ निर्माण होणार नाही, दुफळी निर्माण होणार नाही.
ज्यांना दर्शन घ्यायचंय त्यांनी रांगेतच त्या ठिकाणी जायचंय.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभावाचा विचार दिला, हाच विचार हा संपूर्ण देशाला अखंड ठेवणार आहे आणि हाच विचार या देशाला प्रगती पथ पथाकडं नेणार आणि त्यामुळंच भारत आपला जो देश आहे महासत्ता होणार.
सर्वांनी काळजी घ्या. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून लांबून काही शंभू भक्त आलेले आहेत. आपण रात्री निघालेला आहात, त्यामुळं अन्नदानाचा या ठिकाणी कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी आपण त्या महाप्रसादाचं सेवनही करायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांना रक्तदान करायचं आहे तेही रक्तदान या ठिकाणी चालू आहे.
दुसरा कुठला विचार नाही आहे. आणि त्याचबरोबर
थोड्याच वेळात या ठिकाणी शासकीय पूजेला प्रारंभ होत आहे.
जे
सन्माननीय जिल्हाधिकारी माननीय श्री जितेंद्र डुडी साहेब आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Pune माननीय श्री गजानन पाटील साहेब, त्याचप्रमाणे Pune ग्रामीणचे अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकजी देशमुख साहेब हेही त्या ठिकाणी उपस्थित राहतील.
शहाजी महाराजांचं जी समाधी आहे होदगिरी जिल्हा दावणगिरीला, त्याचा जीर्णोद्धार देखील होणं गरजेचं आहे. आणि त्याकरता सुद्धा शासनाने योग्य ते पावलं उचलावेत, निधी उपलब्ध करून द्यावं, हे सगळं करणं गरजेचं आहे. कारण की ह्या सर्वांनी संपूर्ण आयुष्य त्यांचं वेचलं का? असं आहे का
सर्व शंभू भक्तांसाठी मागच्या पुण्यतिथीला या ठिकाणी एक संकल्प सोडला होता.
ते एक म्हण आहे ना की त्यांनी केलं आता झालं, मी विसरून जायचं का?
तो संकल्प धारकरी खऱ्या अर्थानं वारकरी असावा यासाठी शंभू महाराजांना गुरुस्थानी ठेवून त्यांच्या चरणावरती पवित्र तुळशीची माळ आपण अर्पण करावी.
अहो आपण जर आपला इतिहास विसरला तर तुमची आमची लायकी तरी काय, तुमची आमची ओळख तरी काय? का चेंज ऑफ गार्ड्स? म्हणजे त्यावेळेस तर जसे जे जे होते शिवाजी महाराज ते आता पडद्याआड काढ तुम्ही नेणार आहात का?
तो संकल्प यावर्षी अर्थात आपण सर्वांच्या मदतीने पूर्ण होऊ शकला. आजच्या दिवसापासून पुढच्या अमावस्यापर्यंत दर अमावस्याला या ठिकाणी पवित्र तुळशीची माळ आपण स्वइच्छेने घालू शकता.
आता जे आहेत त्यांचं उदो उदो करणार आहात. कमाल आहे. आणि खऱ्या अर्थाने हे सर्व जेवढे पक्षातले लोक आहेत यांनी एकदा ठरवावं की हे एक विशेष अधिवेशन बोलून तात्काळ हा कायदा पारित करावा, तो पास करावा, तो कायदा बनवावा, जेणेकरून
ते हे सर्व शंभू भक्तांनी नोंद घ्यायची की पवित्र तुळशीची माळ, धर्मवीर नावाची माळ या ठिकाणी बरोबर समाधीच्या समोरच्या बाजूला आपलं नाव नोंदणी करून आपण घ्यायचे आणि संभाजी महाराजांना गुरुस्थानी ठेवून आपण धारकरी खऱ्या अर्थानं वारकरी व्हायचे ही विनंती.
कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल ऑफेन्स दहा वर्षाची शिक्षा तर आणि तरच हे संपूर्ण जे विकृत जी विकृ विकृतपणा जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत तरच ह्या त्यांच्या विकृतीला आळा बस आणि तरच हा समाज एकसंघ राहणार आहे.
ज्याची इच्छा असेल त्या धारकऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपले नाव नोंदणी करायची. वर्षभर चालणारी नित्यपूजा, नित्यपूजेसाठी ज्यांना कोणाला आपल्याला नाव द्यायचं असेल तर त्यांनी कृपा करून समाधी परिसराच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी कार्यकर्ते
तुम्ही जी धोरणात्मक मागणी केली महाराज साहेब, या सगळ्या धोरणात्मक मागण्या आहेत, स्मारकाच्या असेल किंवा
अहो धोरणात्मक नाही,
असतील त्यांच्याकडे आपलं नाव द्यायचे.
इतर,
ह्याच मा मेन मागण्या आहेत, अजून काय मागण्या आहेत?
हा त्याच की मग या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष देण्याऐवजी काही म- नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भानं प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ्याची समाधी काढण्याचा मुद्दा असेल.
हां, अहो मला एक सांग मला एक सांगा, हा जर मुद्दा हा जर कायदा जर बनवला तर हा पशा कोरटकर, तर रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ, हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का?
हम्म. हम्म. हम्म.
मूळ तुम्ही मुद्द्यावरच हा मुद्दा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही, त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात.
फायदा वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात अ, तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही असं सातत्यानं म्हटलं जात आहे.
अहो ते वाघ्या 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 कोण वाघ्या?
हा,
एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज. हे कुठला वाघ्या?
मग ते समाधीबद्दल तुमचं काय मत आहे?
जर समाजी एक लक्षात घ्या, त्यात आता अनेक विद्वत्ता विद्वत्ता त्यांची प्रदर्श त्यांचं प्रदर्शन करतात. त्यात मग ते धनगर समाज आणि होळकरांनी केलं, मग होळकर धनगर समाज, काय संबंध काय? एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची, ती का तिथं आलं, कधी आलं, इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही आहे, पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या. हाय काय त्यात?
दरवर्षी विकासाची मागणी होते, अं, हे सगळे मुद्दे दरवर्षीच येतात, मात्र कृतीत येत नाही. अं,
माझं म्हणणं आहे की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही, विशेष अधिवेशन, तर त्याचा असा अर्थ होणार आहे की ह्यांना शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा अवमान ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्यात.
तुम्ही त्याच पक्षाचे खासदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, तुम्ही जाऊन त्यांच्याशी बोललात, कम्युनिकेशन केलं, मग मुख्यमंत्री ऐकत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
एक लक्षात घ्या, वारंवार किती वेळा सांगायचं, एकदा सांगायचं, दोनदा सांगायचं, ऐकत नाही. पण त्यांनी ऐकलं पाहिजे. ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना? हे काय सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितं का ते सगळे लोक? आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का? दंगली होतात, कोणाचं प्राण जातो, हे होतात ते होतात, त्याला कारणीभूत कोण? हा कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे.
तुम्ही संसदेत या संदर्भात काही मागणी करणार आहात का?
मग अमित शहांकडे आम्ही सांगितलं त्यांना, त्यांनी सांगितलंय.
तुम्ही जाता, प्रतिनिधी आहात, काही भाषण असं एखादं तगडं ज्यानं महाराष्ट्र हलेल, दिल्ली हलेल आणि हा कायदा घडेल.
एक लक्षात घ्या, भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना ह्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत, हे अंतःकरणातनं आलं पाहिजे.
पुढच्या
जसा जसा मोकोकाच्या बाबतीत तुम्ही नका हे केला, अट्रॉसिटीच्या बाबतीत, ह्याच्यात काय तुमचा हात कोणी पकडलाय?
तुमच्या मागण्यांची अंमलबजावणी जर झाली नाही.
राजमुद्रा, इतिहासाचे जे वाद वाद उकरून काढले जात आहेत, त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदात्तीकरण होतंय. लोक औरंगजेबाचं स्टेटस ठेवायला लागले, एवढ्यापर्यंत मजल गेली.
उदात्तीकरण
जर कदाचित हे इतिहासाचे
नाही, मला हे बघा, कोण ठेवत असेल तर त्यांना तिकडं बाहेर देशाच्या बाहेर पाठवून द्या. त्याचं उदात्तीकरण करण्या तो कोण फार काय मोठा नव्हता, मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता. ठीक आहे, तिथं आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते महाराजांचं ते शौर्याचं शौर्य त्यातनं दिसून येतो आणि इतिहास पुढे जातो. पण मला काय माझं काय तसं मत नाही त्याबद्दल.
मग कबरी संदर्भात काय मत आहे तुमचं?
म्हणजे काय काढून टाकलं पाहिजे.
कबर काढली पाहिजे?
मी मागं बोललोच आहे ना.